नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. सेक्रेट हार्टच्या संचालकाला चार दिवसांची पोलीस कस्टडी. विद्यार्थी आत्महत्या प्रकरणात शाळेचा संचालक अल्विन अँथोनी अटकेत. टिटवाळा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वरप गावामधील सेक्रेट हार्ट स्कूलमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या घटनेत एका विद्यार्थ्याने आत्महत्या केली आहे. या प्रकरणात टिटवाळा पोलिसांनी संचालक एल्विन अँथोनी याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. इंस्टाग्रामवर मित्रासोबत एका विद्यार्थिनीने एक पोस्ट शेअर केली होती. ती पोस्ट काही क्षणातच व्हायरल झाली आणि त्यावर चर्चा सुरू झाली होती. शाळा प्रशासनाने तीन विद्यार्थ्यांना घरी पाठवत तुमच्या शाळा सोडल्याचा दाखला तुमच्या घरी येईल अशी ताकीद दिली. तिघांपैकी निंबवली येथील प्रसिद्ध उद्योजक अनिल दळवी यांचे सुपुत्र अनिश दळवी वय सोळा या विद्यार्थ्याने शाळा सोडल्याचा दाखला घरी येण्याच्या भीतीने घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. अनिश दळवी हा टिटवाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील वरप गावातील सेक्रेट हार्ट शाळेत इयत्ता अकरावीच्या वर्गात शिकत होता. मुलाच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातेवाईकांनी शाळेवर गंभीर आरोप केले आहे. आता या प्रकरणी टिटवाळा पोलिसांनी शाळेचे संचालक एल्विन अँथोनी यांच्यावर गुन्हा दाखल करीत अटक केली आहे. आज त्याला कल्याणच्या न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला चार दिवसांची पोलीस कस्टडी सुनावली आहे. बुधवारी सकाळी अनिश याला शाळेने घरी पाठविले होते. अनिश घरी आला, त्याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. अनिशच्या आत्महत्येनंतर त्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी कल्याणच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात पाठविण्यात आला. अनिशच्या नातेवाईकांचे म्हणणे आहे की अनिशसोबत शाळेत गैरप्रकार घडला, त्याला अपमानास्पद वागणूक दिली गेली. एखादा मुलगा काही गैरप्रकार करीत असेल तर त्याची माहिती शाळा व्यवस्थापनाने पालकांना दिली पाहिजे. तीन मुलांपैकी दोन मुलांच्या पालकांना शाळेने बोलावून घेतले होते. अनिशच्या पालकांना कोणतीही सूचना देण्यात आली नाही. अनिशने याचा धसका घेतला, त्याने आत्महत्या करून जीवन संपवले. या प्रकरणात टिटवाळा पोलिसांनी एडीआर दाखल केला आहे. टिटवाळा पोलिसांनी आता या प्रकरणात एल्विन अँथोनी या शाळेच्या संचालकावर गुन्हा दाखल करीत त्यांना अटक केली आहे. शुक्रवारी दुपारी यांना कल्याण कोर्टात हजर केले असता त्याला चार दिवसांची पोलीस कस्टडी दिली गेली अशी माहिती टिटवाळा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र ठाकूर यांनी दिली. मात्र या घटनेमुळे कल्याणमध्ये एकच खळबळ उडाली आहे. एका विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याने अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
या घटनेचा पुढील तपास टिटवाळा पोलिसांचा सुरू आहे. दरम्यान आज एल्विन अँथोनी याला न्यायालयात हजर करीत असताना त्याच्यावर हल्ला होऊ शकतो अशी शक्यता गृहीत धरत टिटवाळा पोलिसांनी त्याच्या सुरक्षेची मोठ्या प्रमाणात काळजी घेत चोख बंदोबस्त ठेवला होता. अनिशच्या आत्महत्येने टिटवाळा परिसरात मोठ्या प्रमाणात शोक व्यक्त केला जात आहे.
सेक्रेट सेक्रेट हार्टचा अ, सं संचालक अ, अँथोनी अल्विन अँथोनी यांनी आमच्या माझा पुतण्या अनिश दलवी याला आणि अजून दोन विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅबिनमध्ये बोलवून त्यां अनिश दलवी याला यांना कॅबिनमध्ये बोलवून त्यांना पट्ट्याखाली त्याला मारहाण केली. त्याच्या कानपटीत हाताखाली त्यांनी हाताखाली मारलं आणि त्याला धमकी दिली, शाळेतून हाकलून काढलं की तुला आम्ही रस्टिकेट करतो. त्या त्या गोष्टीचा त्यांनी टेन्शन घेतला आणि त्यांनी आत्महत्या केली. परंतु ही जी घटना आहे ही फार दुर्दैवी आहे आणि हा अ, मृत्यूसाठी प्रवृत्त केल्या केल्याची आता त्याच्याकडे त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, पण हा मृत्यूसाठी गुन्हा नाही, मृत्यूच आहे हा. त्यांनी मृत्यू केला, तीनशे दोनचा गुन्हा त्याच्यावर दाखल झाला पाहिजे, ही अशी आम्ही मागणी गृह मंत्रालय आणि मुख्यमंत्र्यालय आम्ही सगळ्या पूर्ण मीडियाला सांगतो की ते शिक्षण अधिकारी यांना सर्वांना देणार आहे आणि आपण मीडियामार्फत सुद्धा याचा प्रचार करावा आणि या अँथोनी अल्विन अँथोनीवर कठोर कारवाई करावा ही मागणी करत आहे.
शिक्षण अधिकारी सर्वात.
केने मग आमच्या गावातील निंबवली गावातील जो माझा अ, म, स- क- भाऊ आहे अनिल दलवी यांचा पु- यांचा मु- मु- मुलगा अनिश दलवी हे सेकंड हायस्कूलमध्ये शिकत होते. परंतु ज्या दिवशी त्यांचा काही मुला मुलांचा प्रकार काय घडला, काहीतरी चुकी मुलाकडनं होते, पण त्या टायमाला त्यांच्या जो संस्थापक आहेत अल्विन अँथोनी यांनी त्या मुलांच्या वडिलांना सर्वांना बोलून घेतले कॉल करून. पण आमचे जे अनिश दलवी आहेत त्यांच्या वडिलांना किंवा आईला कोणालाही पूर्वसूचना न करता त्यांनी त्या मुलांना पनिशमेंट केली. पनिशमेंट एवढी डेंजर केली की त्याला स्वतः मानसिक तणाव आला. त्यांनी स्वतः अ, ब- अल्विनने स्वतः पट्ट्याने मारले, हाताने त्याच्या कानफडात मारलेले आणि त्यांना पूर्ण टोचर करून त्यांनी त्यांना रिस्ट्रिकेट करण्याने दाखला देऊ अशी त्यांना घाबरलं. त्यांनी दाखला दिला नाही, पण बोला पोस्टाने पाठवू, म्हणून तो मृत्यूसाठी प्रवृत्त करण्यासाठी त्यांनी विचार केला की अनिश मी आता काय करू, आईवडिलांना काय सांगू की मला शाळेतून काढलेलं आहे.
मृत्यूसाठी प्रवृत्त केलं.
म्हणून तो घरी जाऊन त्यांनी पूर्णपणे विचार करून स्वतः आत्महत्या केलेली आहे. मला मला शाळेंनी कुठली पुरुष नाही. माझं नाव अनिल बालाराम केने. मी.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.